बाह्यदृष्टीने आपण पाहिलं तर जटायु पूर्णपणे पराभूत झालेला, पूर्णपणे अपयशी झालेला, रावणाविरुद्ध त्याचा टिकाव लागला नाही. रावणाने त्याला पूर्णपणे जखमी केलं आणि मरणोन्मुख अवस्थेमध्ये जटायु त्या वनामध्ये पडला होता, रक्तबंबाळ होऊन. पण प्रभू श्रीरामचंद्रांनी हे अपयश नाही पाहिलं, त्यांनी जटायूचे प्रयत्न पाहिले की माझ्यासाठी, माझ्या सीतेसाठी याने स्वतःचे प्राण धोक्यात घातले आणि जे दशरथ महाराजांनाही मिळालं नाही ते जटायूला प्राप्त झालं. प्रभू रामचंद्रांच्या स्वहस्ते जटायूचे अंत्यसंस्कार झाले आणि प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन जटायु त्यांच्या स्वधामी, प्रभू रामचंद्रांच्या स्वधामी साकेत धामात अयोध्येला परत गेले. जटायूंनी प्रयत्न केले, लढण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण ते अपयशी ठरले. पण भगवंत आपल्या प्रयत्नांना पाहतात, आपल्या प्रयत्नातून अपयश आलं का यश आलं हे पाहत नाहीत. आपण जर प्रामाणिक प्रयत्न केले भगवंतांच्या सेवेसाठी तर भगवंत प्रसन्न होतात. आणि जटायूंच्या या प्रयत्नांद्वारे अजून एक महत्त्वाची गोष्ट घडली. प्रभू रामचंद्र हे मनुष्य रूपामध्ये प्रकट झाले होते, मर्यादा रूपामध्ये प्रकट झाले होते, त्यामुळे ते सर्व मनुष्यांच्या नियमांचे पालन करत होते, जरी ते साक्षात विष्णू असले तरी. आणि रावण हा जेव्हा सीतेचं अपहरण करण्यासाठी आला तेव्हा मुहूर्त पाहून आला होता की अशा मुहूर्तामध्ये अपहरण झालं पाहिजे की ज्या मुहूर्तामध्ये हरवलेली वस्तू किंवा व्यक्ती परत कधीही सापडणार नाही, असा मुहूर्त ठरवून रावण त्या मुहूर्तामध्ये अपहरण करण्यासाठी आला होता. अर्थात माता सीता आणि प्रभू रामचंद्रांसाठी सर्व मुहूर्त मुहूर्तांच्या पलीकडचे आहेत ते, त्यांना काही फरक पडत नाही. पण प्रभू रामचंद्र इथे मनुष्य रूपामध्ये मनुष्य लीला करत आहेत. तेव्हा जटायूने जेव्हा रावणाशी युद्ध केलं तेव्हा जटायु हे खूप बुद्धिमान होते. त्यांनी तो मुहूर्त जो पाहून रावण आला होता तो मुहूर्त संपेपर्यंत रावणाशी युद्ध केलं आणि मग जेव्हा ॲक्च्युअल अपहरण झालं, जटायूचा निपात किंवा त्यांना हरवून रावण जेव्हा सीतेला घेऊन गेला तेव्हा तो मुहूर्त टळून गेला होता आणि पुढचा मुहूर्त आला होता ज्या मुहूर्तामध्ये हरवलेली वस्तू नक्की परत सापडते. तर हे बुद्धिचातुर्य जटायूंचं आहे आणि सांगितल्यापेक्षा जास्त सेवा त्यांनी केली. माता सीतेने सांगितलं होतं की फक्त हा निरोप रामचंद्रांना द्या की हा राक्षस रावण नावाचा मला दक्षिणेस घेऊन गेलेला आहे. पण जटायूने त्याहून जास्त सेवा केली, रावणाला थांबवण्याचा प्रयत्न केला, मुहूर्त बदलवला आणि सीतामातेने सांगितलेलं कार्यही केलं. जोपर्यंत प्रभू रामचंद्रांना निरोप दिला नाही तोपर्यंत प्राण त्यागले नाहीत. तर हे आपण जटायूकडनं शिकू शकतो. आणि प्रभू रामचंद्र आपल्याला हे आश्वासन देत आहेत की तुम्ही माझ्या सेवेमध्ये प्रामाणिक प्रयत्न केलेले मी पाहतो, त्यात यश आलं की अपयश आलं हे मी पाहत नाही. हरे कृष्ण, जय श्रीराम.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama.
Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.